नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे ऐंशी. विभूती योग म्हणजेच गीतेतला दहावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. यमराज, प्रल्हाद, गरुड, अनंतशेष यांच्याबद्दल आपण अनेक गोष्टींमधून ऐकतो, पण भगवद्गीतेत त्यांचे नाव कसे? काळ किंवा टाइम हा आपल्या जीवनाचा एक मोठा भाग आहे. हाच काळ म्हणजे नेमके कोण असेल? आजच्या भागात या प्रश्नांची उत्तरे शोधूया. अनंतश्चास्मि नागानां वरुणो यादसामहं पितॄणामर्यमा चास्मि यमः संयमतामहम्. प्रल्हादश्चास्मि दैत्यानां कालः कलयतात्महं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणाम्. दहाव्या अध्यायातील हे एकोणतीस आणि तीस क्रमांकाचे श्लोक. आजच्या भागात या दोन श्लोकातून श्रीकृष्ण Arjun आला आपल्या कोणत्या विभूती सांगतात ते बघूया. मागच्या भागात आपण श्रीकृष्णांच्या कोणत्या विभूतींबद्दल बोललो ते बघूया. श्रीकृष्ण Arjun आला सांगतात की देवांची वाहने म्हणजे उच्चैश्रवस आणि ऐरावत या त्यांच्या विभूतींपैकी आहेत. तसेच ते सर्व लोकांचे राजा आहेत. वज्रायुध हा शस्त्र आहे. समुद्र मंथनातून प्रकट झालेली कामधेनू आहेत. कामदेव किंवा कंदर्प आणि नागांमध्ये वासुकी आहेत. श्रीकृष्ण हे परमात्मा आहेत, त्यामुळे त्यांच्या विभूती देखील त्यांच्यासारख्याच असणार. त्यांच्या विभूतींची लिस्ट मोठी आहे आणि याच विभूती जाणून घेत असताना आपल्याला आपल्या पौराणिक ग्रंथात असलेल्या काही गोष्टी पण ऐकायला मिळत आहेत, नाही का? आज श्रीकृष्ण पुढच्या काही श्लोकात काय सांगतात ते बघूया. सुरू करूया एकोणतीसाव्या श्लोकापासून. मागच्या भागात श्रीकृष्ण Arjun आला सांगतात की वासुकी नावाचा सर्प ही त्यांची विभूती आहे. आता ते सांगतात की नागांमध्ये अनंत ही त्यांची विभूती आहे.
अनंत हा शब्द आपण भगवद्गीतेतील आधीच्या अध्यायातून बरेचदा ऐकला आहे. अनंत म्हणजे अंत नसलेला किंवा विदाउट अन एंड. अनंत या श्लोकात एक शेषनाग आहे, ज्याला आपण अनंत शेष असे पण म्हणतो. हा अनंत शेष म्हणजे एक देवता सर्प म्हणून ओळखला जातो आणि याच सर्पावर विष्णुदेव विराजमान असतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, नाग हे बिनविषारी असतात. अनंत हा नाग आपण बघितला तर त्याची पाच डोकी आहेत. ही पाच डोकी म्हणजे प्रकृतीतील पाच तत्व किंवा एलिमेंट्स. पौराणिक कथांमधून असे वाचण्यात येते की हा अनंत शेष नेहमीच विष्णू देवांबरोबर असतो आणि म्हणून ज्या ज्या वेळेस विष्णुदेवांचे अवतार पृथ्वीवर दिसले त्या सर्व वेळेस हा अनंत शेष देखील त्यांच्याबरोबर होता. श्रीरामांच्या अवतारात असताना हा शेषनाग म्हणजे लक्ष्मण आणि श्रीकृष्णांच्या अवतारात असताना हा शेषनाग म्हणजे बलराम. श्रीकृष्णांची पुढची विभूती म्हणजे वरुण देव. वरुण देवांना आपण आकाश, महासागर आणि पाण्याशी संबंधित असलेले देवता मानतो. पूर्वजांमध्ये श्रीकृष्ण आर्यमा आहेत आणि सर्व संयमतांमध्ये यमराज आहेत. संयमताचा इथे अर्थ म्हणजे एक प्रकारचे कायद्याचे रक्षक. यमराज यांना आपल्या Hindu धर्मात मृत्युदेव असे मानतात. श्रीकृष्ण मृत्यूचे देव आहेत हे ऐकून आपल्याला कदाचित भीती वाटेल, पण यमराज हे नुसते मृत्यूशी संबंधित नाहीयेत. ते आपल्या सर्व कर्मांचे हिशोब ठेवतात. यमराजांना न्यायी व नीतिमान असे मानले जाते. याच यमराजामुळे आपल्याला आपण केलेल्या पाप आणि पुण्यांची जाणीव होते. अष्टांग योगात आपण यम या पहिल्या पायरीबद्दल ऐकलं असेल. यम म्हणजे संयम, आत्मनियंत्रण, नैतिक तत्वज्ञानाचे पालन करणे. आणि म्हणूनच यम किती महत्वाचे आणि भगवंतांची विभूती का याचे उत्तर आपल्याला मिळते. या अध्यायातील तिसाव्या श्लोकाकडे वळूया. या पुढच्या विभूतीबद्दल तुम्ही नुकतेच ऐकलं असेल. ही विभूती म्हणजे प्रल्हाद. होलिका दहन हा सण साजरा करत असताना प्रल्हाद हे नाव आपण नक्कीच ऐकतो. पण हाच प्रल्हाद म्हणजे हिरण्यकाशिपू नावाच्या दैत्याचा पुत्र होता.
असा दैत्याचा पुत्र श्रीकृष्णांची विभूती कशी असू शकेल? होलिका दहन या सणाची गोष्ट ऐकताना आपण असे वाचतो की प्रल्हाद हा विष्णुदेवांचा भक्त होता. विष्णुदेवांप्रती असलेली त्याची ही भक्तीच त्याला होलिका आणि आग या दोन्हींकडून वाचवते आणि म्हणून त्याच्या या अखंड भक्तीमुळे तो श्रीकृष्णांची एक विभूती म्हणून ओळखला जातो. पुढे श्रीकृष्ण म्हणतात की काळ देखील त्यांचीच विभूती आहे. वेळ, काळ या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या प्रकृतीतील जीवनात आपल्यासाठी फार महत्त्वाच्या. वेळ पाळणे महत्त्वाचे, वेळेत सगळं होणे गरजेचे किंवा टाइम is a healer असेही आपण नक्कीच बोललो असू. पण काळ म्हणजे घड्याळात दिसतो ते नव्हे. काळ हा एखाद्या रेकॉर्डरसारखा आहे. काय घडतंय, काय आहे, काय नाहीसे झाले हे सगळं काळ रेकॉर्ड करत असतो. आणि हाच काळ श्रीकृष्णांच्या विभूतींपैकी एक. पुढे श्रीकृष्ण Arjun आला सांगतात की जंगलातील प्राण्यांमध्ये सिंह ही त्यांची विभूती. A lion is the king of the jungle हे तर आपण शाळेत लहान असताना शिकतो. आज याच सिंहाबद्दल संस्कृतमधली एक म्हण काय सांगते ते बघूया. नाभिषेको न संस्कार सिंहस्य क्रियते मृगै विक्रमाजितराजस्य स्वयमेव मृगेंद्रता. याचा अर्थ असा आहे, सिंहाचे राज्य प्राप्त करण्यासाठी त्याचा राज्याभिषेक करत नाही, तो स्वतःच्या पराक्रमाच्या जोरावर राज्य मिळवतो आणि राजा बनतो. हाच सिंह म्हणजे श्रीकृष्णांची विभूती. श्लोकाच्या शेवटी श्रीकृष्ण म्हणतात की वैनते ही त्यांची विभूती आहे. वैनते म्हणजे गरुड याचे दुसरे नाव. गरुड हा विष्णुदेवांच्या वाहनांपैकी एक. गरुडाचे वर्णन पक्ष्यांचा राजा आणि पतंगासारखी आकृती म्हणून केला जातो. आजच्या या भागातून आपल्याला असे समजते की धर्माची रक्षा करणाऱ्या सर्व गोष्टी या श्रीकृष्णांच्या विभूती आहेत. मग ते एखादे शस्त्र असो किंवा एखादे सर्प किंवा नाग, संतती जितकी महत्वाची तितकीच मनातून असलेली भक्ती. आणि यमराजाच्या रूपात आलेले मृत्यू देखील तेव्हाच सहज प्राप्त होईल जेव्हा आपले पाप आणि पुण्य यांचा हिशोब पूर्ण होईल. अजून पण काही विभूती आहेत आणि त्या जाणून घ्यायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.